हम्पीमध्ये एवढे काही बघण्यासारखे आहे की सुट्टी संपेल पण इथली प्रेक्षणीय स्थळं संपता संपणार नाहीत. पण जर थोडी आयडिया लावून पाहिले तर आपण जास्तीत जास्त ठिकाणे कव्हर करू शकतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की जर दुपारपर्यंत पोहोचलात तर कोणकोणती ठिकाणे तुम्ही राहिलेल्या अर्ध्या दिवसात पूर्ण करू शकता. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आज आपण पाहणार आहोत की जर तुमच्याकडे पूर्ण दिवस असेल तर एकाच दिवसात तुम्ही कोणकोणती प्रेक्षणीय स्थळं बघू शकता जी एकमेकांपासून जवळ आणि एकाच दिशेला असतील. प्रथमतः सर्वांची माफी मागते, कारण दोन दिवस अजून एका ठिकाणी फिरायला गेले असल्याकारणाने व्हिडिओ टाकता आला नाही. त्या ठिकाणचीही सविस्तर माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण व्हिडिओच्या मेन विषयाकडे वळूया. आम्ही सकाळी एक प्रायव्हेट रिक्षा दीड हजार रुपयांमध्ये दिवसभरासाठी बुक केली होती. बाकीचे सतराशे ते दोन हजार एवढे सांगत होते, पण आम्ही बार्गेनिंग करून दीड हजारपर्यंत फायनल केले. आम्ही फिरलेल्या स्थळांनुसार तुम्ही सर्वप्रथम कृष्ण बाजार बघू शकता, जो कृष्ण मंदिराच्या अगदी समोर आहे. त्यानंतर तिथेच पुढे नुगेहल्ली येथे लक्ष्मी नरसिंह टेम्पल आहे. त्याच्याच पुढे तुम्ही अंडरग्राऊंड शिवा टेम्पल पाहू शकता, जे संपूर्ण पाण्यामध्ये आहे. तिथेच बाजूला पुष्करणी हे ऐतिहासिक जलकुंड आहे. तिथून निघाल्यावर झेनना एन्क्लोजर येथे जाऊ शकता. तेथे तुम्हाला पस्तीस ते चाळीस रुपयांचे तिकीट काढावी लागते. तिकीट काढून आत गेल्यावर तेथे तुम्हाला लोटस महाल आणि एलिफंट स्टेबल बघता येईल. आत अजून बरेच काही बघण्यासारखे आहे, पण ही दोन महत्त्वाची स्थळं आहेत जे बघण्यासाठी लोक लांबून येतात. त्यानंतर त्याच्याच बाजूला कोरीवकाम केलेले अनेक मूर्तींचे प्रदर्शन आहे, ते तुम्ही बघू शकता. हरे रामा म्हणजेच हजार रामा मंदिर हे तुम्ही तिथे बघू शकता. तिथून पुढे जाऊन तुम्ही विठ्ठल मंदिरही बघू शकता, जे स्टोन चॅरियोटसाठी खूप प्रसिद्ध आहे. आपल्या भारतीय पन्नास रुपयांच्या नोटवर याचाच फोटो आहे, तेव्हा पन्नास रुपयांची नोट घेऊन जायला विसरू नका. अशा काही महत्त्वाच्या ठिकाणापर्यंत कसे जायचे यावर अजून डिटेल्समध्ये व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे सजेशन्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. विठ्ठल मंदिर हे फिफ्टी सिक्स म्युझिकल पिलरसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. विठ्ठल मंदिर पाहिल्यानंतर तुम्ही क्वीन्स बाथ म्हणजेच राणीचे स्नानगृह पाहू शकता. हे एक भव्य आणि अलिशान स्नानगृह होते जे विशेषतः राजघराण्यातील महिलांसाठी बांधले गेले होते. यानंतर तुम्ही हम्पी पुरातत्व संग्रहालय कमलापूर येथे भेट देऊ शकता. तुम्ही जर झेनाना एन्क्लोजरला तिकीट काढली असेल तर तीच तिकीट तुम्हाला इथे चालणार आहे. हे सगळे पाहिल्यावर आम्ही कोरॅकल राईडसाठी गेलो होतो. हे ऑप्शनल आहे, पण मला विचाराल तर ही राईड तुम्ही एकदा कराच, कारण येथे असलेली शांतता, त्या शांततेत सूर्यास्ताचा आनंद घेणे याहून वेगळे सुख नाही. तर हम्पीची ठिकाणे येथे संपली नाही आहेत बरं का, अजून भरपूर ठिकाणे बाकी आहेत. ही तर झाली फक्त नदीच्या अलीकडची ठिकाणे. पुढच्या भागात नदीच्या पलीकडची हम्पी आपण पाहणार आहोत. तेव्हा चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि फिरत राहा.